मी विजयाचा गुलाल आणल्याशिवाय सोडत नाही, कारण जाताना दोन वस्तू घेऊन जाणार आहे मी सोबत. एक विजयाचा रथ घेऊन जाणार आहे आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जाणार आहे. दोन्हीपैकी एक वापस येणार. नसता एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आमरण उपोषण सुरू होणार, आंतरवालीत पण सुरू होणार. तुम्हाला काय हल्ला करायचा आहे का गोळ्या घालायच्या का मारायचंय ते आता मीच तिथं एकोणतीस ऑगस्टला. आता जे करायचंय ते तुम्ही करा ते. पण एक याच्या बरोबर सांगतो, मुंबईत अठ्ठावीसला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीसला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला, नुसतं खर्चटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं आहे. Manoj Jarange patil यांची पुन्हा सरकारवर आणि मराठा आरक्षण संदर्भाने सगळ्यात मोठी घोषणा. बघूयात काय म्हणतात Manoj Jarange patil.
तुम्हाला वाटत असेल की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, ही सत्ता मराठ्यांनी दिली हे आयुष्यात विसरू नका. नसता हेच मराठी आनंद व्यक्त करू देणार नाही, तितका मोठा उठाव करणार आहे मी आता. कारण मी सरकारलाही चांगलं माहिती आहे, मी नुसतं बोलत नाही तर मी करतो सुद्धा, बोलतो तसा करत असतो आणि ह्या जातीसाठी करायला मी मरायला सुद्धा भेट नाही, हे लक्षात ठेवा. आणि मुंबईला सुद्धा यासाठीच येतोय की फडणवीसांना जर हल्ले करायचे असले, मला मारून टाकायचं असेल तर आता तुमच्या तिथं पटांगणाला इकडे तिकडे बी नाही. कारण जे आंदोलन मुंबईत सुरू होणार आहे एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषण, ते आंतरवाली सुद्धा सुरू राहणार आहे, हे पण विशेष करून सांगतो. इथं सुद्धा सुरू राहणार आहे आणि ते मुंबईत सुद्धा सुरू राहणार आहे. हल्ला करायचा आहे, मला मारायचंय, काय करायचंय, आता दारातच देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या. कारण जे ऐकायला मिळतंय ना की तुम्हाला एक निष्ठावान खपत नाही, तुम्हाला मॅनेज न होणारा तुम्हाला जमत नाही, मॅनेज होणारा चालतो, फुटणारा पाहिजे, त्या अवलादीचं रक्त माझं नाहीये. आता दारात हे तुमच्या, तुम्हाला काय हल्ला करायचा आहे का गोळ्या घालायच्या का मारायचंय ते आता मीच तिथं एकोणतीस ऑगस्टला. आता जे करायचंय ते तुम्ही करा तिथं. पण एक याच्या बरोबर सांगतो, मुंबईत अठ्ठावीसला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीसला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खर्चटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. एकाला जर खर्चटलं तर सरकारमधला मंत्री बी नाही राहत, मग आमदार बी नाही राहत आणि खासदार बी नाही राहत. माझ्या पोराला कुठेही खर्चातला कामा नाही, कारण ती मुंबई आमची सुद्धा आहे. त्या मुंबईत आम्हाला आम्ही आम्हा आमचा हक्क आहे, आम्ही तिथं येऊ शकतो, आम्ही तिथं येणार, आम्ही शांततेत आंदोलन करणार, कारण मी या समाजाला शांततेत आणि संयमानच मिळू दिले. म्हणून सांगतो की बाकीच्या जेवढ्या काय मागण्या आहेत पाचवी मागणी सांगितली की तुम्हाला केसेस सरसकट आता तातडीनं मागं घ्या आणि तुम्हाला वेळ सुद्धा आहे. आता आम्हालाही वेळेची गरज होती आणि तुम्हाला सुद्धा वेळ आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या आत सगळ्याचे सगळे अंमलबजावणी झाल्या पाहिजे. सहावा मुद्दा की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा आणि औंध संस्थांच्या जेवढे पुरावे आणि राज्यातल्या देवस्थानाकडे जेवढे पुरावे त्याचे सगळे लागू तातडीनं करा तात्काळ. तुम्ही आता मजा बघायचं सोडून द्या, तुम्हाला आता मजा बघू देणार नाहीत आणि तुम्ही ती बघू पण नका. आणि आता मात्र संयमाचा अंत आमच्या ढळून देऊ नका फडणवीस. जर का संयमाचा आमचा जर अंत झाला तर कोण कोणत्या टोकाला जाईल त्याला जबाबदार तुम्ही स्वतः सरकार म्हणून असणार, हे जाहीरपणानं सांगतो. कारण किती दिवस सहन करायचं? अशा आठ ते नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी मला अठ्ठावीस ऑगस्टच्या आत पाहिजे. नसता एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आमरण उपोषण सुरू होणार, आंतरवालीत पण सुरू होणार. राज्यात काय आंदोलन केलं जाणार आहे हे मी एक ऑगस्टला किती त्याचे टप्पे असणार आहेत, कसे असणार आहे ते सांगणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कोणाला मुंबईत मनानं राहायचं, माझी इच्छा आहे एकानंही मुंबईत राहू नये. एकोणतीस ऑगस्टला फक्त मला आशीर्वाद देण्यापुरतं तुम्ही मुंबईत आलात, अठ्ठावीसला मला संध्याकाळी तिथं नेऊन जरी सोडलं आणि आशीर्वाद जरी दिला तरी तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायला मी खंबीर आहे. राहिला आता शेवटचा विषय, नुसते मला सोडून जरी वापस आले आणि तिकडे शेतात आईबापाला जरी मदत करू लागला तरी मी विजयाचा गुलाल आणल्याशिवाय सोडत नाही. कारण जाताना दोन वस्तू घेऊन जाणार आहे मी सोबत, एक विजयाचा रथ घेऊन जाणार आहे आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जाणार आहे. दोन्हीपैकी एक वापस येणार आहे. हेही देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवायचं.
शेतकऱ्यांनो, कामं उरकून घ्या, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं आहे. मनोज जरांगे पाटील यांची मोठी घोषणा. एकोणतीस ऑगस्टला मी उपोषण करणार, तुम्ही सगळ्यांनी फक्त मला सोडवायला आले तरी बास, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मंडळी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलंय. मनोज जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना पुढच्या आमरण उपोषणाची तारीख जाहीर केली आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडक देऊन आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. आज माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाल्यात की सरकारकडं मराठा बांधवांनी समजून घ्या, कारणच नाही येत आता आपल्याला, त्यामुळे मुंबई सोडायचा प्रश्नच येत नाही. आंदोलनाची पुढील टप्प्याची रूपरेषा काय असेल ती आज सांगणार नाही, ती एक ऑगस्टला सांगेल. मुद्दामून सांगत नाही आणि समाजाला माहिती आहे मी जे पाऊल उचलेल ते तुमच्या हिताचं उचलेल. योग्य वेळी सांगितल्यावर तुम्हाला तेवढा एक महिन्याचा परत वेळ राहतोय. अठ्ठावीस ऑगस्टला मी उपोषण करणार, तुम्ही सगळ्यांनी मला फक्त मुंबईला सोडायला आलं तरी बास, असं पुढे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं.
दोन वर्ष झालेत तरी आम्ही संयमाने घेत आहोत. मागील उपोषण सोडताना चार मागण्या तात्काळ अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं. आज तीन महिने पूर्ण झाल्यात, कुठल्याही मागण्यांची अंमलबजावणी झाली नाही. मला समाजाच्या लेकरांना अडीअडचणीत बघवल्या जात नाही. संयम तरी किती दिवस धरायचा? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आम्ही मुंबईत जाणार आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत. मुंबईत गेल्याशिवाय पर्याय निघत नाही आमच्या लक्षात आलेला आहे. मुंबईत आमरण उपोषण सुद्धा होणार आहे. आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्याला त्या ताकदीनं उठाव करावा लागणार आहे. सगळ्या मराठा बांधवांनी एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर काम उरकून ठेवा. आता माघार घ्यायची नाही, आता माघारी यायचं नाही. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेला दीड वर्ष पूर्ण झाल्यात. सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढून दीड वर्ष लोटलेलं आहे. पुढील आंदोलनाची दिशा एक ऑगस्ट रोजी सांगणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. सरकारने आपली शंभर टक्के फसवणूक केली आहे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी आज सांगितलेलं आहे. तर एक ऑगस्टला एक ऑगस्टला आंदोलनाची दिशा मनोज जरांगे पाटील जाहीर करणार आहेत आणि अठ्ठावीस ऑगस्ट पासून मुंबईत रवाना होणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जाणार आणि एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार. मनोज जरांगे पाटील म्हणतात, यावेळेस मी दोन गोष्टी सोबत घेऊन चाललोय. एक तर विजयी रथ, विजयाचा रथ घेऊन येणार, नाही तर माझ्या अर्थी येणार, माझे शरीर येणार आणि तेही बलिदान केलेलं शरीर वापस येणार. आता येऊ तर विजयाचा रथात बसून येऊ, अन्यथा मृत्यूच्या शय्येवर बसून येऊ, असं टोकाचं आणि धडाडीचं पाऊल आज मनोज जरांगे पाटील यांनी उचललं आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचं हत्यार उपसलं आहे. एकोणतीस ऑगस्ट सरकारचा अल्टिमेटम सरकारला देण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. फडणवीसांना उद्देशून देखील मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. आमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे असं सरकारला सांगण्यात आलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण माहितीपत्राबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.